टाकरखेडा या गावाजवळ असलेल्या शेळगाव बॅरेजच्या गेट क्रमांक चौदामध्ये पाण्यात एका अनोळखी सुमारे पंचवीस ते तीस वयोगटातील तरुणाचा मृतदेह तरंगताना मिळून आला. सोमवारी सायंकाळी हा मृतदेह तेथे दिसून आला. अनोळखी इसमाचा हा मृतदेह तेथे असल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. तेव्हा पोलिसांचे पथक घटनास्थळी गेले. त्यांनी पंचनामा करून सदर मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला. तर या मयत इसमाची ओळख पटवण्याचे आवाहन पोलिसांनी केले असून या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक नऊ september रोजी सकाळी साडेदहा वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. टाकरखेडा येथून जवळच शेळगाव बॅरेज आहे. तापी नदीत असलेल्या या शेळगाव बॅरेजच्या गेट क्रमांक चौदा जवळ एका अनोळखी सुमारे पंचवीस ते तीस वयोगटातील तरुणाचा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आला. याची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक नग रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजयकुमार वाढवे, हवालदार उमेश महाजन, सागर कोळी हे पथकासह दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी पंचनामा करून सदर मृतदेह हा yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. मयत या तरुणाच्या हातावर सुभाष असे गोंधलेले आहे, तेव्हा त्याची ओळख पटवण्याचे आवाहन yawal पोलिसांनी केले आहे. या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.